हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आपण आलेलो आहेत आता शेतात. डायरेक्ट शेतातून व्हिडिओ बनायचा आहे, कारण पवायला आलो होता पवायला आलो होता आणि आता गावाकडे आलेलो आहेत आपण. तर म्हणलं आज दिवसाची सुरुवात पोहून करूया. आता मस्त पोहायचं आहे, मग दिवसभराचे कामं. कारण आता बरेच दिवस झाले मी काय ब्लॉग बनवला नव्हता, पण म्हणलं आज ब्लॉग बनवूया. तोपर्यंत ही आपली शेतातली मका, कांदे, त्याला फवारणी, दारे धरायचे. आता पंधरा दिवस मी फुल ब्लॉग बनवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ ना रोज आपले डेली व्हिडिओ प पाहत जा, तुम्हाला खूप मजा येईल. चला तर आता दिवसाची सुरुवात आपण पोहून चालू करूया. कसं बघ पोहतात गावाकडं विहिरीवर ते पण दाखवतो सगळं तुम्हाला. चला तर मग आता डायरेक्ट विहिरीवर.
बाजूला बाजूला विहिरीचे मालक आले, या. आलो रे, मुटका टाक मुटका.
मला तर लय आवडतं.
मुटका टाक मुटका.
आता आपण घरी आलेलो आहेत आणि आपल्याला आता किराणा भरायला जायचंय. ए लिस्ट दे बरं, चल लवकर, हसू नका. चार दुकान आहे एकदम प्रसिद्ध पिंपळगाव पिंपळगावांमध्ये साई किराणा स्टोअर. इथं सगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला, फटाकडे, किराणा. आणि त्याने आतापर्यंत टर्नओव्हर त्यांचा पाच लाखाचा झालेला आहे दिवाळीतच. तर त्यांच्याकडे आपण किराणा भरायला आलेलो आहेत. तर त्यांच्याकडे आपली लिस्ट दिलेली आहे. किती किती दिवस झाले भरत सेठ? भरत म्हणजे आपलाच मित्र आहे तो, तर काय हे नाही.
आता आपलं दहा वर्ष झाली त्या गोष्टीला.
हां,
चांगल्या प्रकारे प्रगती आहे.
हां, शून्यातून विश्व निर्माण तयार केलेलं आहे त्यांनी स्वतःच्या जीवावर. तर आपण लिस्ट दिलेली आहे आणि आता आपण यांच्याकडून किराणा घेणार. तर या इथं भरपूर आपले मित्र असतात का गप्पा मारायला, पण आज काय कोणी नाही.
काय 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 एकमेकीला आलंय.
त्यानंतर मित्रांनो मी घरी गेल्याच्या नंतर माझा मित्र अंबादास लगेच मला त्याचा कॉल आला. मग त्या कॉल आल्याच्या नंतर मग आम्ही pathardiला त्याच्या कामानिमित्त गेलो. पण त्याला पण आम्ही pathardiला गेल्याच्या नंतर त्याला त्यांच्या मित्रांचा कॉल आला. त्यांचं पहिलंच पूर्वनियोजित गेट टुगेदरचं कार्यक्रम नियोजित होता दोन हजार बॅचचा दहावीचा. तर मग त्यानंतर मग मला काय घरी आता आलं नाही, तर मग मी पण त्यांच्या कार्यक्रमात सहभागी झालो. त्यांनी मित्रांनो खूप छान असं नियोजन केलेलं होतं, कारण त्यांची पूर्वतयारी कमीत कमी दोन दोन महिन्यापासून चालू होती. त्यामुळं नियोजन खूप छान, कारण दिवाळीच्या सुट्टीमध्ये सर्वजण सुट्ट्याला येतात, त्यामुळे हॉटेल पण छान होतं अमृतवेल म्हणून. तर तिथं जागा पण एकदम छान आहे बसायला, तर त्यामुळे त्यांचं नियोजन खूप छान होतं. आणि हे सगळं पाहून मला पण माझ्या दहावीच्या बॅचची आठवण आली. तर असं माझ्या पण मनात येतं आहे की आपण पण असंच गेट टुगेदर ठेवूया.
आता जेवण वगैरे सर्व झालं आहे. आता त्यानंतर आपण डायरेक्ट आता गार्डनमध्ये जाणार आहोत, कारण आपण आयुष्यामध्ये काय करतो आणि कोण कुठे जॉबला हे सर्व सर्वांना माहीत नाही. तर त्यामुळे त्यांची तिथं ओळख परेड आणि ते खाली गार्डन पण खूप छान आहे बसण्यासाठी आणि कार्यक्रमासाठी. तर चला तर आपण आता डायरेक्ट गार्डनमध्ये जाऊया. मित्रांनो, हा माझा गेट टुगेदर कार्यक्रम नव्हता, तर माझ्या मित्रांच्या बॅचचा गेट टुगेदर कार्यक्रम होता. मी असाच योगायोगाने सहभागी झालो असं म्हणता येईल, कारण मी pathardiला गेलो असता मित्र माझ्याबरोबर होता, तर मी या कार्यक्रमात सहभागी झालो. आणि कार्यक्रम एवढा छान होता आणि एवढी काही हसी मजाक comedy चालली होती, तर मला पण माझ्या ब्लॉगमध्ये यांना घेऊसं वाटलं, त्यांना पण नक्कीच आवडेल. मी खाली आल्याच्या नंतर मित्रांनो त्यांनी सर्वांचे सत्कार भाषण वगैरे झाले आणि माझा माझा पण छोटासा सत्कार केला, तर मला पण खूप छान भारी वाटलं.
जाऊ द्या. प्रथम सगळ्या मित्रांना माझ्या दिवाळीच्या, गुढीपाडव्याच्या, दिवाळी पाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. बस मग
जमलेल्या सगळ्या मित्रांनो, दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या पाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. संभाजीने आज जे नियोजन केलं त्याबद्दल मी कृतशः नमन करतो. तर असं नियोजन मी पहिल्यांदाच या नियोजनाला उपस्थित राहिलो.
पण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आज या ठिकाणी पहिली ते दहावी एकोणीसशे पंच्याण्णव, पंधरा जून एकोणीसशे पंच्याण्णव ते जवळजवळ एक मे एक जून दोन हजार दोनपर्यंत हे माझे मित्रमंडळी होते.
आपण येऊ एकमेकाच्याशी हे तर आहेच, पण कधी कोणाला संकट येऊ, कोणत्या प्रकारचं संकट येऊ शकतं, अडचण येऊ शकते, एकमेकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू आपण, सहकार्य करू. आणि मला बोलण्यास संधी दिल्याबद्दल धन्यवाद. थांबा बोलू.
दारू पिला असेल, पण मला आज एवढी जास्त नशा चढली मैत्रीची. अरे एवढे म्हणलं मित्र जमा झाले, कुठलीच दारू याच्यापेक्षा मला जास्त नशा देऊ शकत नाही. एवढी नशा मला मैत्रीण भेटली म्हणून आज मी पिलो नाही.
दारू ही पिण्यासाठी, दारू आपल्याला पिली नाही पाहिजे, आपण दारूला पिलो पाहिजे तर तो दारू पिणार असतो. जास्त आहारी जाण्यात मजा नसते. दारू प्या, चांगले राहा, मुला बाळांना बाळांना सांभाळा. ज्याची परिस्थिती सगळ्याची सारखी नाहीये, ज्याची कुणाची बिकट असेल त्याला आपण दरवर्षी ह्या ग्रुपच्या माध्यमातून मदत करू. जसं आपला बंधू होता.
बॅच सगळे मित्रगण आज या ठिकाणी जमलेले आहेत. आज या ठिकाणी आज सगळे मित्र पाहून असा आनंद होतोय, मन भारावून येतंय की काय बोलावं आणि काय नाही असं होतंय.
म्हणजे आपण आहे का?
महात्मा गांधी विद्यालयामध्येच गेट टुगेदरचा
नाही नाही आता ह्या गोष्टी मला बोलावं लागेल ना,
जुन्या आठवणी ताज्या करा, हप्त्यावर नका येऊ.
हा, गेट टुगेदरचा हा हा
नाही नाही अजून मला एकदा बोलावं लागेल या गोष्टी मला अजून एकदा बोलावं लागेल. त्या अण्णा अजून बोलला नाही.
आणि समजा आणि आता सम- समजा जी इच्छा असेल तर समजा तिथं काही जेवणाचा कार्यक्रम वगैरे करायचा तर आपण हा
हा हा हा मला हे बोलावं लागेल.
तिथं करू आपण नियोजन.
हा आपण जेवण.
हा मला काय म्हणायचं, धन्यवाद.
आमचा आज दिवसाचा पूर्ण शेवट आणि एंड झालेला आहे. आमचा गेट टुगेदर पण आता पूर्ण संपलेला आहे. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
अय, चला.
तर चलायचं का?
बरं चला.